रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर आणि मन प्रसन्न करणारी गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
राधा आलिया गोडीला येऊन बसली या जोडीला. राधा आलिया गोडीला येऊन बसली या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली या जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. तू गवळ्याची राधा मी नंदाचा कान्हा. तू गवळ्याची राधा मी नंदाचा कान्हा. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली या जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा कान्हा तू गवळ्याची राधा. मी नंदाचा कान्हा तू गवळ्याची राधा. भुललो ग राधे तुझ्या गोऱ्या रंगाला. भुललो ग राधे तुझ्या गोऱ्या रंगाला.
कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली या जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी तू ग गवळण राधा. एका जनार्दनी तू ग गवळण राधा. खोट बोलू नको ग नंदाच्या कान्हाला. खोट बोलू नको ग नंदाच्या कान्हाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली या जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली या जोडीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.